प्रणाम. माझे खास मित्र मिलिंद नार्वेकर. हां, तुमच्या चेहऱ्यावरून मला थोडं आश्चर्य, थोडंसं असं, काय म्हणताय, मिलिंद नार्वेकर तुमचे मित्र आहेत? तर मी म्हणालो की हो, ते माझे खास मित्र आहेत. कुठे भेटले तर तुम्ही त्यांना विचारा, अनिल थत्ते तुमचे काय आहेत? ते म्हणतील आमची खास फ्रेंडशिप आहे असं म्हणतील, किंवा म्हणतील हो हो, ते माझे खास मित्र आहेतच आणि आज नाही हो, बाळासाहेबांच्या काळापासून आमची दोस्ती आहे असं पण सांगतील. आणि त्याचमुळे काही गोष्टी तर मी सांगू शकतो. काल काय झालं की विधान परिषदेमध्ये त्यांनी एक लक्षवेधी सूचना मांडली होती. मी येतो माझ्या विषयाकडे. त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं आपल्या मिलिंदनी की वाघाची शिकार आणि तस्करी करणाऱ्याला दिसता क्षणी गोळ्या घालण्याचा आसामच्या धर्तीवर राज्यात कठोर कायदा करण्यात यावा. ओके, हे फेअर आहे, याच्यात काही खळबळ उडण्यासारखं नाही. पण मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, वनमंत्री आहेत गणेश नाईक, पण त्यांनी मागणी कोणाकडे केली त्याच्याबाबत बोलताना नार्वेकर यांनी एकनाथ शिंदेना म्हणाले, शिंदे साहेब माझा ऐका, आपल्याला दोघांना मिळून काहीतरी करावं लागेल. आता वरकरणी स्पष्टच आहे ना, गणेश नाईक आणि मुख्यमंत्री यांना बोलले ते समजू शकतो, एकनाथ शिंदेचा संबंध कसा आला? त्यामुळे सगळीकडे वावड्या उठतायत आणि चर्चा चालू झाली, काय बाबा काय. तर मी आता मागे काय झालं हे सांगू शकणार माणूस आहे मी, त्याप्रमाणे मी सांगितलंही आहे खरं म्हणजे आधी तुम्हाला की महाराष्ट्रात जे सत्तांतर एकनाथ शिंदे यांनी केलं त्याचे सूत्रसंचालन जरी देवेंद्र फडणवीस यांनी केलं आणि त्याच्यावर मी बरेच किस्सेही तुम्हाला सांगितलेत, ते कसे म्हणायचे, काय म्हणायचे, मग मी एकनाथना काय म्हणायचो. पण त्याच्यामध्ये संजय राऊतच्या बरोबरीने जर कोणी इन्व्हॉल्व असेल, सत्तांतरात बोलतोय होय, महाराष्ट्रामध्ये उद्धवची सत्ता जाण्यासाठी जे काही शिजलं, मग त्याला तुम्ही कट म्हणा, कारस्थान म्हणा, डाव म्हणा, व्यूहरचना म्हणा, आपला माणूस असेल तर व्यूहरचना म्हणतो, समोरच्याचा असेल तर कपट कारस्थान म्हणतो, what ever it is. पण त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेचे जे दोन खंदे पाठीराखे होते, पाठीराखे त्यातले एक होते आता तर आमचा संजय आणि दुसरा होता मिलिंद. मला आश्चर्य वाटेल की एकनाथ शिंदेच्या संदर्भामध्ये काही मी हे करतच होतो, भाष्य करत होतो, मेसेजेस करत होतो, जिथे मी घोस्ट रायटिंग करत होतो तिथे अग्रलेख लिहित होतो, हे करत होतो. तर त्यावेळेला मिलिंद मला एकदा स्वयंस्फूर्तीने त्याकडे गप्पा मारायला गेलो होतो, त्यावेळेला मला म्हणाला, अनिलजी तुम्ही जबरदस्त काम करताय, पण तुम्हाला काहीतरी मदत करावी असं मला वाटतं. मी त्याला म्हटलं, काही गरज नाही मला मदतीची, तू आहेस ना माझ्याबरोबर, तू माहिती पुरवतो हीच मदत आहे मला. <laughs> पण म्हणजे एकनाथ शिंदेची बाजू घेण्याकरता तो असा स्पष्टपणे मला म्हणाला होता की तुम्हाला काहीतरी मदत करायला हवी. म्हणजे मदत वगैरे नको मला, तू माझ्याबरोबर राहा, मला माहिती दे. आणि त्याप्रमाणे मी ती माहिती वापरत होतो आणि दंगा करत होतो. तर आता मागचं जे सत्तांतर झालं ते मिलिंद आणि एकनाथ शिंदे यांची त्यात एक होती दिलजमाई. मागच्या पडद्याच्या मागे दोघं एक होते, ते संजय पण होता. आणि त्यावेळेला जो वाघ त्यांनी मिळून हे केला, शिकार केली, तो वाघ म्हणजे त्याला वाघ म्हणणं अवघड आहे, पण आता म्हणायला लागेल, तो म्हणजे उद्धव होता. त्या शिकारीत तो सामील होता. आता जरी अगदी गोळ्या घाला वगैरे म्हणत असला, मग आता तो का म्हणाला, शिंदेसाहेब माझा ऐका, आपल्या दोघांना मिळून काहीतरी करावं लागेल. याचा अर्थ अनेक जण असा घेत आहेत की मिलिंद नार्वेकर लवकरच एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये जाईल आणि काहीतरी मोठी जबाबदारी त्याच्यावर दिली जाईल. हे कितपत खरं आहे हा प्रश्न तुम्ही मलाच विचारणार आणि मलाच त्याचं उत्तर द्यायला पाहिजे. तुम्हाला सांगू का की आणखीन एक साधारणतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर जी दोन माणसं उद्धवला सोडणार आहेत हे नक्की, जी दोन माणसं उद्धवला सोडणार आहेत हे नक्की. त्यातला एक आहे माझाच मित्र, अर्थात जगजाहीर आहे तो संजय राऊत, आणि दुसरा माझा हा खास मित्र मिलिंद नार्वेकर. बघा, आज तुम्हाला ते जरा जास्त वाटतं आहे, एकदा निवडणुका होऊ द्या महापालिकांच्या आणि त्यानंतर उद्धव ज्या वेळेला सुपडा साफ होईल त्यावेळेला तुम्ही बघाल, अरे अनिलजी तुम्ही का मार्चमध्ये बोलला होता की हे दोघं बाहेर पडतील, खरंच पडले की हो. ते कुठे जातील नंतर सांगेन. धन्यवाद.